सरकारी योजनांच्या माध्यमातून आरोग्याची सुविधा उपलब्ध करणारे प्राणायु मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल गोरगरीब रुग्णांसाठी जीवनदान ठरत आहे. अत्याधुनिक उपकरणाने सुसज्ज असे प्राणायु हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांच्या माध्यमातून मुतखडे, कॅन्सर थेरपी, डायलिसिस, फ्रॅक्चर यासारख्या गंभीर आजारांवर उपचार केले जातात. विशेषतः या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना यासारख्या सरकारी योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी उपचार केले जातात. गेल्या दहा वर्षापासून कल्याण भिवंडी मार्गावर भव्य असे हे हॉस्पिटल बांधण्यात आले असून या ठिकाणी रुग्णांची अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा केली जाते. त्याचप्रमाणे रुग्णांबरोबर येणाऱ्या नातेवाईकांची देखील चांगल्या प्रकारे व्यवस्था करण्यात येते.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राजेश भोईर. मित्रांनो, मी प्राणायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा मॅनेजिंग डायरेक्टर असून गेली दहा वर्ष आम्ही रुग्णसेवा देत आहोत. आमच्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना तसेच आयुष्यमान भारत योजना या सरकारी योजना उपलब्ध आहेत. या योजनेअंतर्गत आम्ही मुतखडे तसेच कॅन्सर किमोथेरपी, डायलिसिस तसेच फ्रॅक्चर अशा अन्य अनेक विकारांवर आम्ही चिकित्सा करतो. मित्रांनो, बरेच जे गोर गरीब रुग्ण आहेत अशा रुग्णांना सरकारी रुग्णालयांमध्ये खूप गर्दी असल्यामुळे नाहक त्रास होतो. तसेच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लाखोंचे बिल भरण्याची ऐपत नसल्यामुळे त्यांना तेथे देखील खूप त्रास सहन करावा लागतो. मित्रांनो, प्राणायु मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे कल्याण भिवंडी रोडवर स्थित आहे वर अत्याधुनिक उपकरणे येथे उपलब्ध आहेत. तसेच अनुभवी डॉक्टरांची टीम देखील येथे रुग्णसेवा देत आहे. मित्रांनो, जर तुमच्या नातेवाईकांपैकी किंवा मित्रांपैकी जर कोणाला मुतखडा, कॅन्सर किंवा फ्रॅक्चर सारख्या अन्य इ- जर विकारांची ट्रीटमेंट जर करायची असेल तर नक्कीच तुम्ही प्राणायु हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करावी. धन्यवाद.